नमस्कार. Smrutigandha निर्मित पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गा देवीचं पहिलं स्वरूप म्हणजे देवी शैलपुत्री. शैल म्हणजेच पाषाण आणि पर्वतराज हिमालयाची कन्या असल्यामुळे देवीला हे नाव पडलं. यामागील पौराणिक कथा अशी की शैलपुत्री म्हणून जन्म घेण्याआधी देवी ब्रह्मदेवाचे पुत्र असणाऱ्या दक्ष प्रजापती यांच्या पोटी सती म्हणून जन्माला आली होती. सतीचं भगवान शंकरावर खूप प्रेम होतं आणि तिला त्यांच्याशीच विवाह करायचा होता. पण दक्ष राजाचा मात्र या गोष्टीला पूर्णपणे विरोध होता. त्याचं म्हणणं होतं की शिवासारख्या एका तपस्वीचं त्याच्यासारख्या प्रतिष्ठित कुटुंबातील मुलीशी विवाह होऊ शकत नाही. पण तरीही सतीने तिचा हट्ट सोडला नाही. तिच्या भक्तीने भगवान शंकरांना प्रसन्न करून विवाह केला आणि ते दोघं हिमालय पर्वतावर संसार करू लागले. काही वर्षांनी दक्ष प्रजापतीने एका यज्ञाचं आयोजन केलं होतं. या यज्ञासाठी देवी देवतांसकट सगळ्यांना निमंत्रण देण्यात आलं. हे सतीला कळल्यावर तिला खूप आनंद झाला. अनेक वर्षांपासून ती तिच्या घरच्यांना भेटली नव्हती. यज्ञाच्या निमित्तानं तिला घरी जाऊन सगळ्यांची भेट घेता येईल म्हणून तिचा आनंद द्विगुणित झाला होता. पण दुर्दैवानं भगवान शंकर आणि सती यांना निमंत्रण दिलेलं नव्हतं. सतीचा या गोष्टीवर विश्वास बसत नसला तरी तिला वाटलं काहीतरी चूक झाली असेल, म्हणून तिने तिथे जाण्याचा निर्णय घेतला. हे भगवान शंकरांना कळल्यावर त्यांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. जर आपल्याला निमंत्रण देण्यात आलेलं नाही म्हणजे आपण तिकडे जाणं अपेक्षित नसावं, त्यामुळे आपण न गेलेलंच योग्य ठरेल. पण घरच्या येणाऱ्या आठवणींमुळे सतीने काही ऐकलं नाही. इतक्या दिवसांनी घरी आल्यावर सती खूप उत्साहात होती. पण दक्ष प्रजापती किंवा त्याच्या इतर नातेवाईकांनी तिची साधी विचारपूसही केली नाही. फक्त तिच्या आईला आनंद झाला, तिने सतीचं स्वागत केलं. हा अपमान तिने निमूटपणे सहन केला. पण नंतर दक्ष प्रजापतीने भगवान शंकरांचाही अपमान केला. तो काही सतीला सहन झाला नाही. कुठच्याही गोष्टीचा विचार न करता ती सरळ यज्ञाच्या आहुतीत विलीन झाली. ही बातमी भगवान शंकरांना कळताच त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ते तडक यज्ञाच्या ठिकाणी आले आणि अग्नीतून सतीचा देह बाहेर काढला. सतीच्या विरहाने त्यांनी रौद्र रूप धारण केलं आणि वीरभद्राचा अवतार प्रकट केला. त्यांनी यज्ञाचा नाश केला आणि दक्ष प्रजापतीचा सुद्धा शिरच्छेद केला.
सतीचं जळलेलं शरीर हातात घेऊन भगवान शंकर तिकडून निघाले. वाटेत ज्या ज्या ठिकाणी सतीच्या शरीराचे अवशेष पडले त्यांना शक्तिपीठं म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि संपूर्ण भारतात अशी 52 शक्तिपीठं आहेत. भगवान विष्णूंच्या हस्तक्षेपामुळे दक्ष प्रजापतीला बकऱ्याचं शिर लावून पुनर्जीवन मिळालं आणि त्याने आपला यज्ञ देखील पूर्ण केला. सतीने हिमालयाची कन्या म्हणून पुनर्जन्म घेतला आणि त्यामुळेच तिला शैलपुत्री म्हणून ओळखलं जाऊ लागलं. अशी मान्यता आहे की नंदी हे देवी शैलपुत्रीचं वाहन आहे, ज्यावर स्वार होऊन ती संपूर्ण हिमालयावर राज्य करते. देवीच्या एका हातात त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष या तिन्हीच्या संतुलनाचं प्रतीक मानलं जातं, तर देवीच्या दुसऱ्या हातात कमळ आहे, जे मानसिक शुद्धता, आध्यात्मिक जागृती आणि आत्मसाक्षात्कारासाठी समर्पित आहे. याचबरोबर असं मानलं जातं, देवी शैलपुत्रीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात आणि याच दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. स्मृतिगंध निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसंच लाईक करा, शेअर करा. तुम्हाला शैलपुत्री देवीबद्दल आणखी काही गोष्टी माहिती असतील तर तेही आम्हाला जरूर कळवा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूयात उद्याच्या भागात. धन्यवाद.